या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात हातीद येथे एक हृदयद्रावक घटना घडली असून वृद्ध दाम्पत्याने आपले जीवन संपवले आहे. 4 वर्षापूर्वी झालेल्या अपघातात मुलाचा मृत्यू झाल्याने दुःखात असलेल्या वामन महादेव घाडगे वय 62 आणि अनिता वामन घाडगे वय 55 यांनी राहत्या घरी लोखंडी अँगलला साळीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सोमवारी दुपारी घडली असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार 4 वर्षापूर्वी वामन घाडगे यांचा मुलगा आकाश याचा बंगळुरू येथे एका अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर वामन आणि अनिता घाडगे हे दोघेही खूप खचले होते. मुलाच्या अकाली मृत्यूचं दुःख त्यांना सहन होत नव्हतं आणि ते सतत त्यांच्या आठवणीनं रडत असत. 4 वर्षापासून वामन घाडगे आणि अनिता घाडगे हे वृद्ध दाम्पत्य कसेबसे आयुष्य जगत होते. लाडक्या आकाशचा अकाली मृत्यू त्यांना सहन होत नव्हता. सोमवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास त्यांचे मोठे चिरंजीव विकास वामन घाडगे हे ग्रामपंचायतीच्या कामासाठी बाहेर गेले होते. त्यांची पत्नी म्हणजेच मोठी सून स्वाती घाडगे या चुलत्याकडे गेल्या होत्या. घरात कोणी नसल्याचं पाहून वामन आणि अनिता घाडगे यांनी टोकाचं पाऊल उचललं. विकास घरी परतल्यावर त्याने स्वयंपाकघराचे दोन्ही दरवाजे आतून बंद असल्याचे पाहिले. खिडकीतून डोकावल्यावर त्यांना धक्काच बसला. त्याचे आई-वडील लोखंडी अँगलला साडीने गळफास घेतल्याच्या अवस्थेत दिसले.